नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत पुण्यावरून सोलापूरच्या दिशेने आणि समोरच्या साईडला ब्रिजवर एक कॅमेरा दिसतोय तुम्हाला.
पाऊस नाही, त्यासमोर एक हे खांब आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? तिथे कॅमेरा बसवलाय.
त्याच्यासाठी तुम्ही ऐंशी ते नव्वदच्या स्पीडनं चला, गव्हर्नमेंटच्या नियमात बसल असं.
त्यामुळं इथनं कधी पण ऐंशीच्या स्पीडनंच गाडी घ्यायची,
लेफ्ट राईटला जाताना इंडिकेटर द्या.
ऐंशीच्या स्पीडच्या पुढं पुढं जायचं नाही. गव्हर्नमेंटचा तसा नियम नव्वदच आहे.
ह्या रस्त्यावर फक्त वन आणि टू अशा दोनच लेन असतात.
शक्यतो जाताना आपण ऐंशी नव्वदनच जातो. कदाचित पंच्याण्णव पर्यंत गेला तर गेला, नाही तर नाही.
कॅमेरा गेला बघा. तर मित्रांनो, पावसामध्ये पण शक्यतो स्लोच गाडी चालवा. तुम्ही काय काय वेळेस नव्वदच्या पण स्पीडने जाऊ नका, सत्तर साठनं पण घेऊ शकता. आणि पावसामध्ये तर म्हणलं तर वायपर चालू असताना समोरच्या साईडला काचावरती असं एक पांढरं पांढरं येतं बघा, बाष्पीभवन चढतं किंवा फॉग येतो, तर त्यासाठी हीटर द्या गाडीतला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.
लय मोठं गोडाऊन आहे. खेडं गोड. ते प्रताप लोकांचं. हा.